इसळक येथील वैष्णोदेवी मातेच्या मंदिरात आज तिसऱ्या माळेला भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. श्रीक्षेत्र वैष्णोदेवी ही नवसाला पावणारी असल्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील एक जागृत देवस्थान म्हणून देखील या मंदिराची ख्याती आहे. ज्या काही मनोकामना, इच्छा देवीकडे व्यक्त केल्या की त्या पूर्ण होतात अशी येथील भक्तांची श्रद्धा आहे. त्यामुळे या ठिकाणी भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. नवरात्रीमध्ये नवस फेडण्यासाठी मोठ्या संख्येने भक्तगण देवीच्या दर्शनासाठी येत असतात. आज तिसरी माळ असल्यामुळे पंचक्रोशीतील भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. अहिल्यानगर शहरापासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर उंच टेकडीवर इसळक येथे वैष्णोदेवी मातेचे मंदिर आहे. या मंदिरामध्ये देवीच्या दर्शनासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातून नव्हे तर बाहेरून देखील भाविक मोठ्या संख्येने येतात. इसळक येथील वैष्णोदेवी मातेच्या मंदिरात नवरात्रीच्या नऊ दिवस वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले आहे. तसेच येणाऱ्या भाविक भक्तांसाठी दररोज फराळाचे वाटप देखील करण्यात येते. वैष्णोदेवी मातेचा मंदिर परिसर हिरवाईने नटलेला असल्यामुळे या ठिकाणी येण्यासाठी भाविक भक्तांना आकर्षित करतोय. श्रीक्षेत्र वैष्णोदेवी मातेचे मंदिर जम्मू काश्मीर येथे आहे. या ठिकाणी काही भाविकांना दर्शनासाठी जाता येत नसल्याने इसळक येथील वैष्णोदेवी मातेच्या मंदिरात भाविक मोठ्या संख्येने येतात.
वैष्णोदेवी आणि इसळकमध्ये देवस्थान एकदम सातवाचं आहे आणि इथं दरवर्षी अं, रामदास टांगळ हे म- देवीचे मनोभावे सेवा करतात. त्यांचं स्वतःचं मंदिर आहे. त्याच्यामुळे इथं सगळं अन्नदान व्यवस्थित म- म्हणजे मोकळ्यानं होतं ते. आणि देव देवाचं सत्व भरपूर आहे इथं त्या देवीचं. त्याच्यामुळे काही नाही म्हणजे टेन्शन घ्यायचं काय कारण नाही देवाला. मात्र लय लय करते काम. बोला.
जय माताजी. इथं एकदम फ्रेश वातावरण आहे. सगळ्यांनी इथं तिसरे माळ नवचंडी तिथं सगळ्यांनी यावं. एकदम प्रसन्न वातावरण आहे, सगळं एकदम व्यवस्थित आहे. इथं यावं सगळ्यांनी, प्रस महाप्रसादाला यावं. महाप्रसाद असतो इथं. रामदास टांगळ यांनी इथं सगळं नियोजन केलेलं आहे, त्याच्यामुळे इथं सगळ्यांनी यावं अशी माझी नम्र.
जय माता दी. वैष्णो माता देवस्थान, रामनगरी शहर, निंबळ नगरपासून पंधरा किलोमीटर वैष्णो माता देवस्थान येथे आज तिसरी माळ आहे. आज मा भाविकांची गर्दी फुले. सकाळी साधारण आठ वाजल्यापासून तर संध्याकाळी सात वाजेपर्यंत महाप्रसाद वाटला जातो. आणि इथे जे आता नैसर्गिक वातावरण सुंदर आहे आणि रम्य वातावरण असल्यामुळे लोकांचे मनोरंजन होते आणि मा वैष्णो माता देवस्थानच्या तिथे आपली इच्छा पूर्ण होतात. वैष्णो मातेचे दर्शन घ्यावे. जय माता दी. बस.